पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळवर धाराशिवमध्ये हल्ला, कुस्तीच्या फडातच झालेल्या मारहाणीने खळबळ. पुण्यातील गुंड निलेश घायवळवर कुस्तीच्या मैदानातच हल्ला झाल्याची घटना घडली आहे. धाराशिवच्या भूम तालुक्यातील आंदरूड गावात ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त कुस्तीचा फड रंगला होता. याच ठिकाणी nilesh ghaiwal पैलवानांना भेटण्यासाठी उपस्थित होता. त्याचवेळी एकानं निलेश घायवळला मारहाण केली आहे. त्यावेळी नेमकं काय घडलं ते या व्हिडिओतून पहा. nilesh ghaiwal हा आयोजकांसोबत कुस्तीच्या मैदानात राऊंड मारताना दिसतोय. हलगी वाजवणाऱ्याच्या मागे कुस्ती स्पर्धेचे आयोजक आणि nilesh ghaiwal चालताना दिसतायत. कुस्तीच्या फडातून पैलवानांना भेटत शुभेच्छा देत निघालेत. तेवढ्यात एक पैलवान nilesh ghaiwal यांच्या अंगावर धावून गेला. हल्ला झाल्यानंतर निलेश घायवळचे समर्थक आणि आजूबाजूच्या लोकांनी धाव घेतली. या घटनेनंतर घटनास्थळावरून nilesh ghaiwal ही तत्काळ निघून गेला. गुन्हेगार निलेश घायवळवर याआधी मोक्का, खून, खंडणी, दरोडा, जीवे मारण्याचा प्रयत्न, मारामारी असे दहाहून अधिक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. निलेश घायवळवर हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला, आधीच्या रागातून आणि वैरातून हा हल्ला झाला का, याबाबत अधिक माहिती अद्याप समजू शकलेली नाही. निलेश घायवळला या हल्ल्यात कितपत इजा झाली आहे, कोणत्या शस्त्राने हल्ला झालाय का, याबाबत अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. घायवळवर हल्ला करणारा पैलवान अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडचा असल्याची माहिती मिळते. निलेश घायवळला मारहाण केल्यानंतर मात्र हा पैलवान घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून शोध सुरू आहे. Bureau report, Mumbai Tak.